तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
8 दिवसात पीक विमा संदर्भातील सर्व तक्रारींचा निपटारा करा, आमदार समाधान अवताडे यांचा विमा अधिकाऱ्यांना इशारा. pandharpur Mangalvedha मतदारसंघांमध्ये शेतकऱ्यांनी भरलेल्या खरीप पीक विम्यामध्ये विमा कंपनीकडून मोठ्या प्रमाणात अनियमितता केली असून अर्धा हेक्टर क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यालाही 5197 व 3 हेक्टर क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यालाही 5197 रुपयेच विमा मंजूर केला असल्याचे शेतकऱ्यांनी आमदार समाधान अवताडे यांनी आयोजित केलेल्या बैठकीत उघडकीस आणले. त्यामुळे विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना आमदार समाधान अवताडे यांनी जाब विचारत 8 दिवसात शेतकऱ्यांच्या सर्व तक्रारी मार्गी लावा, अन्यथा मी तुमच्या वरिष्ठासोबत शासन स्तरावर बैठक लावून विमा कंपनीवर कारवाई करण्यास भाग पाडेन, असा इशारा आमदार समाधान अवताडे यांनी विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिला. यावेळी माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, उपविभागीय कृषी अधिकारी बाळासाहेब लांडगे, तालुका कृषी अधिकारी मंगळवेढा मनीषा मिसाळ, pandharpur तालुका कृषी अधिकारी सूर्यकांत मोरे, इन्शुरन्स कंपनीचे प्रतिनिधी उमेश पळसे, माजी सभापती प्रदीप खांडेकर, अजित जगताप, सोमनाथ माळी, औदुंबर वाढदेकर यांचे सह अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. आमदार समाधान अवताडे यांनी शनिवारी सकाळी 10 वाजता मंगळवेढा तालुका कृषी कार्यालयाच्या सभागृहामध्ये कृषी अधिकारी, विमा कंपनीचे अधिकारी व शेतकऱ्यांसमवेत आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये मतदारसंघातील सर्रास शेतकऱ्यांनी विमा कंपनी विरोधात तक्रारी केल्या. खरीप हंगाम 2023 ते 2024 हंगामाकरता भरलेल्या विमा पॉलिसीमध्ये कंपनीच्या नियमानुसार 72 तासाच्या आत नुकसानीची माहिती देणे बंधनकारक होते. त्यानुसार 72 तासाच्या आत माहिती देऊनही अनेक शेतकऱ्यांचे पंचनामेही झाले नाहीत व त्यांना मदतही मिळाली नाही. ज्यांना विमा मंजूर झाला व ज्यांना ना मंजूर झाला त्या कोणत्याही शेतकऱ्यांचा याद्या कंपनीकडून उपलब्ध करून दिल्या जात नाहीत किंवा कंपनीच्या संकेतस्थळावर प्रकाशित केल्या नाहीत. कंपनीच्या प्रतिनिधींनी काही शेतकऱ्यांना हाताशी धरून ठराविक लोकांचे पंचनामे केले आहेत, अशा लेखी तक्रारी शेतकऱ्यांनी आमदार समाधान अवताडे यांच्याकडे या बैठकीत दिल्या. यावेळी आमदार अवताडे यांनी विमा कंपनीच्या अधिकाऱ्याला 8 दिवसात शेतकऱ्यांचा सर्व तक्रारी मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्याचबरोबर मंजूर झालेल्या 14 कोटी 27 लाख रुपयांच्या विमा रकमेचा आढावा त्यांनी घेत शेतकऱ्यांचा खात्यावर ही रक्कम जमा होण्यास सुरू असल्याचे सांगितले. उडीद, सूर्यफूल, करडई या पिकांचा विमा संरक्षित पिकांमध्ये समावेश करण्यासंदर्भात प्रयत्न करणार असल्याचे आमदार अवताडे यांनी सांगितले. त्याचबरोबर स्वयंचलित हवामान केंद्रे तालुक्यामध्ये 26 ठिकाणी मंजूर असून ती अद्याप का बसवली नाहीत याबाबतही आढावा घेत तत्काळी हवामान केंद्र उभारण्याच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर खाते बी बियाणे लवकरच उपलब्ध करून घ्यावीत, त्यासाठी दुकानदाराने आतापासूनच तयारी करावी, जलतारा प्रकल्प सर्व शेतकऱ्यांनी राबवावा अशा सूचनाही अवताडे यांनी दिल्या. यावेळी विजयसिंह देशमुख, शशिकांत चव्हाण, दत्तात्रय जमदाडे, प्रवीण खवतोडे, संजय कट्टे, बाळासाहेब सावंत, तुकाराम कुरे, विनायक यादव, श्याम आकळे, जीवन पवार यांचेसह शेतकरी, कृषी अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.